सर्जरीमध्ये काय करतो आणि रोबोट कसं मदत करतो. जनरली आपण जेव्हा गुडघ्या, आता मी बघतोय, मी आता तेरा वर्षापासून प्रॅक्टिस करतोय. आधी आपल्याला जे गुडघेदुखीचे त्रास व्हायचे ते साठ नंतर व्हायचे, पासष्ट नंतर व्हायचे. पण आजकाल जे लोकांची लाईफस्टाईल झाली आहे, जे लोक जसं फास्ट फूड खात आहे, उन्हात जात नाही, त्याच्यामुळे जे गुडघ्याचे झीज लागायची जे प्रक्रिया आहे ना, ते खूप लवकर होते. आपण चाळीस वर्षाच्या माणसामध्ये पण सर्जरी केली आहे, चाळीस वर्षाच्या बायकांमध्ये पण सर्जरी केली आहे आणि मी एटी सेवन एटी एट इयर्समध्ये पण नव्वद वर्षापर्यंत ही सर्जरी केली आहे. म्हणजे तुम्हाला आता आधी आपल्याला फक्त साठ ते ऐंशीचे लोक असायचे, पण आता आपला गॅप जे झालंय चाळीस ते नव्वद पर्यंत झालाय. म्हणजे पन्नास वर्षाचं हे पिरियड आहे ज्यात ही सर्जरी होते. गुडघा जे असतो, मांडीचा हार आणि पायाचा हार हे दोन हारांनी तयार होतो. हे मांडीचा हार असतो आपला आणि हे पायाचा, दोन्हीमध्ये ही गादी असते, जे पांढरी असते. ही जी गादी असते ते गादीमुळे हे हार हे हाराला लागत नाही आणि जेव्हा आपण चालतो तेव्हा हे हार हे हाराला घसत नाही. पण जसं जसं आपली वय वाढते, ही जी गादी आहे ही गादी आखी झिजून जाते, खराब होऊन जाते. याचा चिकटपणा जे म्हणतो आपण, जे व्यंगन म्हणतो, ते कमी होत जातो आणि ते व्यंगन कमी झाल्यामुळे ती आखी अशी होऊन जाते. आता हे जेव्हा त्याची झीज लागली, गादी खराब झाली, त्याच्याने हे हार हे हाराला घासणार. जेव्हा पण आपण चालणार, हे हार हे हाराला लागणार चालताना, त्याच्यामुळे पाय दुखतो. जिनावरती करताना, खाली करताना घिसणार आणि आपल्याला पाय लॉक होणार, सूज येणार, पा सकाळी उठल्यावर पाय जकडलेला असेल, हे सगळं लक्षण दिसाय दिसून येतात. त्याच्यामुळे पेशंट आपल्याकडे कंप्लेंट घेऊन येतो की गुडघे दुखत आहे आणि आपण एक्सरे काढतो तर एक्सरेमध्ये ऑलमोस्ट असं दिसतो. तर आपला काम काय आहे, आता अजून कुठलाही इंजेक्शन किंवा औषध नाही आलाय ज्याच्याने हे परत तयार होणार. आपण फक्त थोडंफार व्यंगन वाढू शकतो, काय करू शकतो, पण हे गादी परत नाही येऊ शकत. असं काही प्रक्रिया अजून झाली नाही आहे सायन्समध्ये की गादी परत येणार. मग आपण ही जी आहे खराब झालेली पार्ट, याला सगळ्याला फ्लॅट करतो, असं आतमध्ये असं होल करतो आणि असं नवीन गादी बसवतो, खालच्या हारामध्ये पण आणि वरच्या हारामध्ये पण असं. ठीक आहे.
हॉस्पिटल पनवेलच्या पटेल पटेल हॉस्पिटलमध्ये
आणि हे जेव्हा असं बसलं तेव्हा तो असा दिसतो.
मी स्वस्त
हे आहे नवीन, ठीक आहे. आत्ता मागच्या पन्नास वर्ष झाले, सत्तर वर्ष झाले, हे जे हाडाला फ्लॅट करायचं काम होतं हे आपण हाताने करायचो. आपण स्नायूला कापायचो, आतमध्ये गुडघ्यापर्यंत पोचायचो आणि ते जे फ्लॅट करायचं काम आहे ते माणूस करायचं. पण आता रोबोटनी काय होतोय, हे जे हाडाला फ्लॅट करतोय ना आपण, ते परफेक्ट अँगलमध्ये झालं पाहिजे. माणसाचं जे हाईट आहे, जे वजन आहे, जे वर्षाचं आहे, बायका आहे ते माणूस आहे, काय काम करतोय त्याच्याप्रमाणे तो अँगल चेंज होतो. माणसाचं हाईट साडेपाच फूट आहे तर अँगल वेगळं आहे, सहा फूट आहे तर अँगल वेगळं आहे, माणूस सत्तर किलोचा आहे तर वेगळं आहे, माणसाचा पाय थोडंसं वाकडं आहे तर अँगल वेगळं आहे. हे सगळं अँगल जे माणूस असतो ते कधी कधी चुकू शकतो की परफेक्ट अँगलमध्ये बसू नाही, बसणार नाही. मग जे रोबोट असतो, आपण रोबोटमध्ये ऑपरेशनचा आधीच एक्सरेमध्ये ते सगळी माहिती टाकतो. ऑपरेशनचा दौरान आपण दोन्ही मांडीचा हार आणि पायामध्ये लेन्स टाकतो आणि ते लेन्सनी हा कॅमेरा पकडतो. तर ते कॅमेरानी पकडलं तर त्याला समजतो मांडीचा हार कुठे, पायाचा हार कुठे, पेशंटचा हे मांडी कुठे आहे, गोटा किंवा अँकल कुठे आहे, तर त्याला सरळ कसं करायचं आहे, हे आणि हे लाईनमध्ये पाहिजे. रोबोटला हे समजतो, गुडघा इकडे तिकडे मात मी आता हे लाईनमध्ये आणणार. आणि जेव्हा तो असं त्याला समजतो तेव्हा तो आपल्याला कल्पना देतो की हार इकडे आपण कापलं की याला इकडे स्मूथ केलं, परफेक्ट एक एम एम आणि एक डिग्री सुद्धा ना चुकता तो आपल्याला सांगतो. मग आपण त्याला असं फ्लॅट करतो अख्खं आणि त्या फ्लॅट केल्यावर असं दिसतो. मग तर परत हे फ्लॅट केल्यावर सुद्धा रोबोट येऊन चेक करतो की हा मी बरोबर केलाय की नाही, प्रत्येक एम एम आणि प्रत्येक डिग्री. आणि तो परत मला सांगणार आपण पाच डिग्री ठरवलेलं, तुम्ही सहा डिग्री केलंय, याला पाच डिग्रीवर आणा. आपण नऊ एम एम ठरवलेलं, तुम्ही साडेनऊ एम एम केलंय, याला परत नऊ एम एमवर आणा. तर परफेक्ट त्याला आपल्याला अर्धा एम एम किंवा एक डिग्री सुद्धा फरक पडत नाही. त्याचानी फायदा काय होतो, पेशंटचं जे याचं काम आहे ते रिकव्हरी जे आहे ते खूप फास्ट होऊन जाते. आणि जे सांधा आपण नवीन बसवतो ते परफेक्ट अँगलमध्ये बसवतो, जसं त्या कंपनीनी डिझाईन केलंय की या अँगलमध्ये बसवलं तर हे चांगलं चालणार. म्हणजे अगर पंधरा ते सतरा वर्ष चालायचं आधी सांधा तर रोबोटिकमुळे तो वीस वर्ष चालणार. अगर आधी स्नायू कापून आपल्याला अख्खं बघायला लागायचं की आपण बरोबर आहे की नाही, रोबोटमुळे आपल्याला स्नायू कापायला लागत नाही. रोबोट स्वतःहून ठरवतो मांडी कुठे, पाय कुठे. मग आपल्याला जे चिरा असतो आपला ऑपरेशनचा तो पण कमी जातो, आतमध्ये जे स्नायूला ढकलायची प्रक्रिया असते ते पण कमी होते.
जे ब्लड लॉस होतो, रक्त जातो सर्जरीच्या वेळी, ते पण कमी होतो. याच्यामुळे टाइम पण कमी लागतो. पेशंटला जे ऑपरेशन नंतर इंजेक्शन लागतात, पेन किलर लागतात, ते पण कमी होतात आणि ऑपरेशन नंतर राहायचं हॉस्पिटलमध्ये जे दिवस असतात ते पण कमी होतात. सर्जरीचा टाइम पण कमी होतो, सगळं फायदा होतो. याचं एक पण अजून नुकसान आला नाही आहे दिसून आपल्याला सायन्सला किंवा कुठेही, कारण हे रोबोट आता इंडियामध्ये हा रोबोट दीड वर्ष झाला जे आलाय रोजा रोबोटिक. ऑस्ट्रेलियामध्ये आणि अमेरिकामध्ये हा रोबोट ऑलमोस्ट, मी माझं हॉस्पिटलचंच बोलणार, ते खर्च सव्वा दोन लाख ते दोन लाख चाळीस हजारपर्यंत जातो एका गुडघ्याचं. त्यात सगळं येतो, हे जे येतो हे अख्खा पॅकेज येतो. म्हणजे आपण त्यात एकदा पेशंट आला, त्यात औषध वगैरे सगळं आलं, इम्पोर्टेड इम्प्लांट बसवतो आपण, झिमर जे आहे कंपनीचा अमेरिकाचा, ते सगळं मिळून तेवढा खर्च.
हेवी वेटवाले जे पेशंट असतात, वजनदार म्हणजे ज्याचं वजन जास्त आहे, त्यांना हा प्रॉब्लेम मोस्टली जास्त जाणवतो.
हां,
आणि अशा पेशंटला आणि अं, कमी वजन असल्या पेशंटमध्ये आपण कशा प्रकारचं म्हणजे ट्रीटमेंटमध्ये एकच पद्धती आहे?
एकच पद्धती असते. कालच माझं आर्टिकल आहे, मी मनोहर साहेबांना पाठवलंय, तुम्हाला पाठवणार की मी एकशे दहा एकशे तीस किलोमध्ये केलंय आणि हे सगळी हे माझे आले काल दिव्य भास्करमध्ये आलेलं, ड्रग टुडे लाईन ड्रॅगमध्ये आलं होतं, सगळीकडे आलंय की एकशे दहा किलोमध्ये केलंय दोन्ही गुडघ्याचा आणि पेशंट खुश आहे.
वंदना खंडागळे.
मी हां हां वंदना बरोबर. तर हे एकशे दहा किलोमध्ये पण केलंय ते पण खुश आहे. मी चाळीस किलोमध्ये केलंय ते पण खुश आहे. जसं मी सांगितलं चाळीस किलो, एकशे दहा किलो, वय चाळीस नव्वद असू, एक मॅनेजर असू द्या कंपनीचा की ना वाशिम गावचं शेती करणारा माणूस असू द्या, काही फरक पडत नाही. सगळ्यांमध्ये ट्रीटमेंट सेम राहणार, रिझल्ट सेम येणार.
एज लिमिट पण नाही.
एज लिमिट एटी एट पर्यंत केलंय मी, एटी एट मध्ये केलंय. आता एटी एट नंतर कोणी तयार झालं तर मी तुम्हाला नेक्स्ट टाइम शायद सांगणार. आतापर्यंत माझं हायेस्ट लिमिट एटी एटचं आहे. जे
हा हा त्रास किती वयापासून त्रास सुरू होतो?
आजकाल जे त्रास आहे नेमकं अगर आपल्याला फक्त झीज लागण्या वयामुळे जे व्यंगन कमी होतोय त्याच्यामुळे झालं तर हा त्रास बायकांमध्ये पन्नास पासून सुरू होतो आणि पुरुषांमध्ये साठ पासून. पन्नास पासून जे सुरू होतो, माझ्याकडे भरपूर पेशंट येतात फिफ्टी फाय पंचावन्न ते पासष्ट पर्यंत बायकांमध्ये हा ऑपरेशन कॉमन आहे आणि माणसांमध्ये पासष्ट नंतर, सिक्स्टी फाय नंतर, कारण बायकांमध्ये हॉर्मोनल चेंजेस जास्त येतात त्याच्यामुळे लवकर होतो.
सर, हा त्रास होऊच नाही म्हणून काय काळजी घ्यायला लागते?
हा त्रास होच नाही याचा अर्थ तुमचा प्रश्नाचा हे असं असतं, माझा वय वाढूच नाही मी काय करू, म्हणजे ते शक्य नाही आहे खरं सांगू तर. पण आपण फक्त हे करू शकतो की जे गुडघा असतो गुडघा असतो ते झीज लागणारच आहे.
वॉकिंग केलं की रेग्युलर हां.
हा मी येतो तिकडे.
वॉकिंग जास्त.
येतो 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 तिकडे येतो.
प्रिकॉशन काय घेतली पाहिजे?
गुडघ्याला झीज लागणारच आहे, आपण थांबू नाही शकत, पण झीज लागून सुद्धा दुखू नये याच्यासाठी आपण करू शकतो. झीज लागून सुद्धा दुखरा नाही दुखायचं म्हणजे आपल्याला जे आजूबाजूचे स्नायू आहे, मसल आहे, ते स्ट्रॉंग करायचे. ते मसल स्ट्रॉंग करायला नेहमीचा माझा असतो की वॉकिंग, सायकलिंग, स्विमिंग, हे तीन वस्तू गुडघ्याला एवढी ताकद देणार की तुमचं जे ऑपरेशनचं जे वय आहे किंवा ऑपरेशन सोडा, गुडघादुखी, नुसतं गुडघादुखी, ऑपरेशन पर्यंत पण नाही पोहोचायचं आहे, डॉक्टर पर्यंतच पोहोचवायचं मी बंद करायला सांगतोय की गुडघादुखीचं जे आहे ना ते कमी होणार आणि झीज लागल्यावर सुद्धा तुमचे गुडघे दुखणार नाही, अगर आपल्या आजूबाजूचे जे स्नायू आणि मसल असतात ते स्ट्रॉंग असणार तर. कारण जेव्हा मसल स्ट्रॉंग असणार, झीज लागायचा गुडघ्या जे अख्खं ताकद आहे ते मसल घेऊन टाकणार आणि मसल मग काम करणार, आणि ते मसल स्ट्रॉंग पाहिजे आपले, ते स्ट्रॉंग होणार स्विमिंग करून, सायकलिंग करून, वॉकिंग करून. आता बरोबर जेवा, उन्हात जावा, हे सगळं मी सांगत नाही कारण हे नॉर्मल आहे, आपल्याला करायलाच पाहिजे, पण मी सांगणार स्विमिंग आणि सायकलिंग हे खूप मदत करते.
पण पंचकर्म थेरपीमध्ये आणि हे ऑपरेशन आहे, तर पंचकर्मावाल्यांचं असं म्हणणं आहे की आमच्याकडे पंचकर्म जर काय केलं तर हे जॉईंट पेन, नी रिप्लेसमेंटची पण गरज लागत नाही.
डॉक्टर
पंचकर्मा केला, तुम्ही काही केला, प्रत्येक वस्तूचा एक लिमिट असतं. मी जसं सांगितलं की जेव्हा गादी आखी घसली आहे, हार हारावर टच होतोय, तोपर्यंत तुम्ही ॲलोपॅथी करा, होमिओपॅथी करा, पंचकर्मा करा किंवा काही तुमचा अजून काय प्रकार उन्हानी असू द्या, काही असू द्या, ते घ्या, तोपर्यंत आपण खेचू शकतो, त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. कारण जेव्हा गुडघे दुखी असतात त्याचा ट्रीटमेंट आहे पंचकर्मा, त्याच्यासाठी ॲलोपॅथी आहे, त्याच्यासाठी होमिओपॅथी आहे. पण एकदा एकदमच घसला, हार हारावर टच व्हायला लागला, मग काय काम नाही करणार, तोपर्यंत पंचकर्मा किंवा ॲलोपॅथी किंवा होमिओपॅथी काम करणार आणि शंभर टक्के काम करणार.
रोबोट रोबोटचा पूर्वीचा जर काळ बघितला तर आपण डॉक्टर्स हँड सर्जरी होती, पण आता रोबोटच्या माध्यमातून म्हणजे पहिलीची प- शस्त्रक्रिया आणि रोबोटची शस्त्रक्रिया यामधला फरक म्हणजे गुणवत्ता कुठल्या प्रकारची चांगली आहे?
हम्म. इकडे आपल्याला हे समजायला पाहिजे की माझ्याशिवाय सर्जरी होणार नाही, कारण आपल्याला स्किन कापायला लागेल, स्नायूला बाजूला करायला लागेल, हारापर्यंत पोचायला लागेल, हे मीच करणार. हारापर्यंत पोचून हार कुठे आहे ही कल्पना रोबोटला मी देणार, सर्जन देणार, चला आपण असं सर्जन देणार. आणि स रोबोट जे फक्त मला गाईड करतोय तुम्ही कुठे जावा. आजकाल आपण तुम्ही इकडे आले पटेल हॉस्पिटल माहिती नसेल, तुम्ही गुगल मॅपवर टाकला, कार चालवताय तुम्ही, तर गुगल मॅप तुम्हाला सांगतो पुढच्या मार्गापासून डावीकडे वळा, मग तुम्ही पोचणार. रोबोट तसं गाईड करतो की या अँगलवर तुम्ही काम करा, सर्जन या अँगलवर काम कर तर तुला जे पाहिजे होतं ते भेटणार. आणि मग परत रोबोट चेक करतो, हो ते जे मी सांगितलं ते बरोबर झालं. किंवा एक सोपं भाषेत सांगायला गेलो, जे मी पेशंटला सांगतो की एक किराणाची दुकान आहे, तिकडे आपण काहीतरी माणसाने घेतलं आणि बिल झालं दोन हजार तेवीस काहीतरी आणि अडीच हजार रुपये दिले, तर माणूस कॅल्क्युलेटरमध्ये टाकतो अडीच हजार मायनस दोन हजार तेवीस आणि जे व्हॅल्यू येतो ते किराणा दुकानदार स्वतः देतो. तसं कॅल्क्युलेटरचं काम करतो रोबोट की आपण कॅल्क्युलेशन टाकणार, रोबोट सांगणार आम्हाला परफेक्ट आणि परत चेक पण करणार आपण बरोबर केलंय.
हे रोबोट हे शंभर टक्के परफेक्ट आहे. कसं आहे त्याचं फेल्युअर जाऊ शकतं?
हे जे रोबोट त्यांनी तयार केलंय ते कंपनी जे आहे ते कंपनी नी रिप्लेसमेंट मार्केटमध्ये शंभर वर्षापेक्षा जास्त आहे, शंभर वर्षापेक्षा जास्त आहे. आणि या रोबोटमध्ये जे रिसर्च झाले, जे सायंटिस्ट झाले, त्यांनी ऑलमोस्ट आठ ते दहा वर्ष घेतलंय हा रोबोटला मार्केटमध्ये आणायला. आणि तीनच रोबोट आहे इंडियामध्ये जे U S F D A approved आहे. U S F D A म्हणजे अमेरिकन एफ डी एचं ड्रग आणि तिकडचा जे लायसन्स असतो ते
सांगा, रोबोट सर्जरीच्या संदर्भात आपण ज्या सर्जरी करत आहात त्याचा कशा प्रकारचा रिझल्ट आहे आणि नागरिकांना आपण काय आवाहन करा?
आपल्याला जे रोबोटिक सर्जरी करतो आपण नी रिप्लेसमेंट आणि हिप रिप्लेसमेंट, हे अति आधुनिक तरीका आहे. त्याच्याने माणसाला हा फायदा होतो की त्याचं हॉस्पिटलमध्ये राहणं कमी होतो, इंजेक्शन कमी लागतात, ऑपरेशन नंतर फिजिओथेरपी कमी लागते, पेन कमी होतो आणि पायाची मुवमेंट खूप वाढते. त्याच्यामुळे माणूस आपला नॉर्मल लाईफमध्ये लवकर जाऊ शकतो आणि फॅमिलीला आणि माणसाला त्रास होत नाही, खास टाइम काढायला लागत नाही सर्जरीसाठी. असं डे केअर सारखं सर्जरी झाली आहे आता. आणि एक अजून एक आव्हान आहे की पेशंटला किंवा माणसाला आपला गुडघेदुखी थांबायला सर्वात महत्त्वाचं वजन कंट्रोलमध्ये करायचे. जे आपल्या मांडीचे स्नायू असतात, मसल असतात, ज्याला आपण क्वाड्रिसेप्स म्हणतो, त्याला स्ट्रॉंग करायचं. सर्वात महत्त्वाची एक्सरसाइज जी आपण करू शकतो ते आहे सायकलिंग, वॉकिंग आणि स्विमिंग. या तीन वस्तूंनी आपल्या मांडीचे स्नायू मजबूत होतात आणि गुडघेदुखी कमी होऊ शकते.
आतापर्यंतच्या किती सर्जरी आपल्या पार पाडलेल्या आहेत आणि त्याचा रिझल्ट कशा प्रकारचे आले आहेत?
आतापर्यंत माझा व्य पर्सनली मी अराउंड तीन हजारपेक्षा जास्त नी रिप्लेसमेंट किंवा हिप रिप्लेसमेंट केले आणि आपण रोबोटिक तरीकेने जे नी रिप्लेसमेंट आणि हिप रिप्लेसमेंट करतोय त्याला ऑल आता शंभर सर्जरी झाले.
अनेक लोक अंगावरती गुडघेदुखीचा आजार काढतात, ट्रीटमेंट वेळेत घेत नाहीत, अशा नागरिकांना आपण काय आवाहन कराल?
गुडघेदुखी नुसतं डायरेक्ट गुडघे दुखतंय म्हणून डॉक्टर सर्जरी सांगणारे हा असा नसतो. मी जसं सांगितलं, गुडघे दुखण्याचं आणि सर्जरीपर्यंत पोहोचायचं जे वेळ असतो ते खूप जास्त असतो. काही काही लोकांना गुडघेदुखी नुसतं गोळ्यांनी आणि व्यायामनी बरं होऊ शकतो. तर प्लीज तुम्ही डॉक्टरला भेटा. आता ते तुम्ही ट्रीटमेंट कसं घेताय, होमिओपॅथी घेताय, ॲलोपॅथी घेताय, पंचकर्मा करताय की काही घेताय, ते अ, सगळे अ, जे ट्रीटमेंट फॉर्म आहे ते चालतात, पण आपण भेटलो आणि ट्रीटमेंट घेतलं तर मी एवढं नक्की सांगतो की आपण ऑपरेशन तर ढकलू शकणार पुढे.
सर, रोबोटिक जर आपण नी वापरले यांच्यासाठी, पण त्याचा काय फायदा होऊ शकतो नागरिकांना? कितीपर्यंत त्यांना त्रास होऊ शकतो?
रोबोटिक वापरल्यामुळे
मी हां, किंवा त्याचा काही फायदा होऊ शकतो का?
रोबोटिक नी जे आहे, आपण रोबोटिक करतोय आणि आपण इम्प्लांट टाकतोय, त्याचा फायदा हेच आहे की आपण जे नॉर्मल सर्जरी करायचो नॉन रोबोटिक, तेव्हा माणसाचं जे स्नायू आहे ते जास्त कापायचे, हॉस्पिटलमध्ये राहणं जास्त व्हायचं आणि इंजेक्शन पण जास्त लागायचे.
मी हां.
रोबोटिक नी सर्जरीमुळे पेशंट ऑलमोस्ट सेम डेवर चालतो, लवकर आपला नॉर्मल लाईफमध्ये येतो, फिजिओथेरपी पण कमी लागते आणि हॉस्पिटलचा स्टे पण कमी होतो. त्याच्यामुळे परिवारवर आणि पेशंटवर लोड कमी येतो.
सर्वसामान्याला परवडेबल अशी ही सर्जरी आहे का? याची अ, अ, प्राधान्याने किती किंमत अ, जाणवते शुल्क?
आजकाल मी एवढं सांगतो की सगळ्यांना ऑलमोस्ट इन्शुरन्स असतो आणि आपण जे किंमत ठेवली आहे त्या किंमत किंमतमध्ये ते इन्शुरन्स पास होऊन जातो आणि सगळ्या सामान्य लोक पण माझ्याकडे येतात. जसं मी सांगितलं, माझ्याकडे पेनचे लोक येतात, मानगाव वाशिम शेतकरी लोक येतात, जळगावचे लोक येतात, तर ते सगळे सामान्य लोक आहे. असं काही सर्जरी नाही आहे ज्याच्यासाठी आपल्याला खूप हायर मिडल क्लास किंवा रिच असावं. नॉर्मल माणसं पण हे सर्जरी अफोर्ड करू शकताय, असंच आपण ठेवलं आहे सगळं.